सत्ता परिवर्तन झाल्यापासून भारत आणि बांगलादेशचे संबंध अत्यंत खराब झालेले आहे, कारण जे युनुस सरकार आहे हे भारतविरोधी आहे, हे मूलतत्वी तत्ववाद्यांच्या प्रभावाखाली गेलेलं आहे, हे दहशतवाद्यांना सपोर्ट करतं आहे, हे अनेक भारतविरोधी कारवाया करत आहे. उदाहरणार्थ, त्यांनी आत्ताच पाकिस्तानशी संबंध पुन्हा प्रस्थापित केले, त्याबद्दल कोणाला कंप्लेंट नको, परंतु आता पाकिस्तानमधली जहाजं ही बांगलादेशमध्ये येतात आणि जे सामान तिथे उतरवतात त्या त्याला कोणी चेक केलं जात त्याला कोणी चेक करत नाही. आणि हे दुर्दैवाचं आहे, कारण याच्या आधी पाकिस्तानची गुप्तहेर संस्था I S I हे भारतातल्या ईशान्य भारतातल्या दहशतवादी गटांना शस्त्र आणि दारुगोळा पुरवठा करायचे आणि ते पुन्हा सुरू होईल अशी भीती वाटत आहे. हसीना ज्यावेळेला प्राईम मिनिस्टर होत्या त्यावेळेला त्यांनी जे भारतविरोधी गट ज्यांचे तळ बांगलादेशमध्ये होते ते त्यांनी तळ बंद केलेले होते आणि अनेक दहशतवादी गटांच्या नेतृत्वाला भारताच्या ताब्यात दिले होतं. तर त्याच्यामुळे ईशान्य भारतातल्या दहशतवाद्यांचं कंबरडं तुटलं होतं आणि बहुतेक सगळे गट तिथून पळून जाऊन मग ते आता म्यानमारमध्ये किंवा बर्मामध्ये सेटल झालेले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये अतिरेक्यांना तळ मिळणार आहे, जी भारताकरता एक वाईट बातमी आहे आणि याचा गैरवापर पाकिस्तानची गुप्तहेर संस्था ही I S I करणार आहे. याशिवाय चीनचा पण तिथे मोठ्या प्रमाणात प्रवेश होतो आहे, हे भारताकरता वाईट आहे. तर यामुळे येणाऱ्या काळामध्ये ईशान्य भारतामध्ये दहशतवाद वाढण्याची शक्यता नाकारता येत.